नमस्कार, माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. उन्हाळ्यामध्ये आपण कैरीपासून तसेच पिकलेल्या आंब्यापासून बरेच प्रकार बनवून आस्वाद घेत असतो, परंतु आंबे संपल्यानंतरसुद्धा आपण याचा आस्वाद घेऊ शकतो. अशा प्रकारचे आज आपण प्रीमिक्स बनवतोय. चला तर सुरू करूया. त्यासाठी आपण इथे हापूस आंबे घेतलेले आहेत. त्याची साल काढून त्याचा पल्प काढलेला आहे. आता हा पल्प आपल्याला मिक्सरला फिरवून छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे. तर हे हापूस आंबे खूप गोड आहेत. आंब्याच्या पल्पनुसार आपण साखर घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे 8 कप साखर घेतलेली आहे. कारण 6 कप साखर घेतल्यानंतर 2 कप आणखी शिल्लक घातली, कारण आपल्याला जर मिल्कशेक किंवा मग ज्यूस बनवायचा असला तर त्यामध्ये परत साखर वापरायची गरज नाही. त्याशिवाय थोडी साखर जास्त असल्यामुळे हा पल्प लवकर सुकून जाईल. आता पल्प मोजून घ्यायचा. तर हा 3 कप भरलेला आहे. त्यासाठी 6 कप साखर घ्यायची आणि 2 कप जास्तीचे घ्यायचे. संपूर्ण साखर 8 कप झालेली आहे. साखर आणि पल्प एकत्र करून झाल्यानंतर स्टीलच्या ताटांमध्ये हा रस पसरवून द्यायचा. अगदी पातळ थर लावायचे, त्यामुळे हे मिश्रण लवकर सुकून जाईल. आता घरातच फॅनच्या हवेखाली हे सुकवायला ठेवायचे. 5 ते 6 तासानंतर ताटामधील पसरवलेला रस आहे तो एकत्र करून आणखी त्याचे लेअर लावून ठेवायचे. असं करून आपल्याला 3 ते 4 दिवस याचे लेअर परत काढायचे आणि परत लावून ठेवायचे. असं करून करून हे लवकर सुकून जाईल. यामध्ये साखर थोडी जास्त वापरली यासाठी की आपण जे सुकवायला ठेवलेलं मिश्रण आहे ते साखरेमुळे पटकन सुकून जाईल. साखर कमी वापरली तर लवकर सुकणार नाही. आता अशा प्रकारचे हे लेअर लावून ठेवलेले आहेत आणि याला 5 ते 6 नंतर आपण थोडं चमचानी काढून बघणार आहोत. अगदी सावलीतच ठेवायचे, उन्हात ठेवायची अजिबात गरज नाही. ज्याप्रमाणे आपण कच्च्या कैरीचे सरबत प्रीमिक्स बनवलं तसंच हे सुद्धा बनवता येईल. हे ताटाचं जर आपण काढलं नाही तर हे ताटाला चिकटून राहील. त्यासाठी आपल्याला हे थोडं काढून आणि परत लावायचं असते, नाहीतर ताटाला एकदम सुकेपर्यंत ठेवलं तर हे अजिबात ताटाचं निघत नाही. त्यासाठी हे स्टेप करणं गरजेचे आहे. आता पहिल्यापेक्षा थोडं घट्ट झालेलं दिसत आहे. आणखी 2-3 दिवसात छान खडी साखरेप्रमाणे खडे तयार होतील. आणखी हे आपण पातळ पसरवून ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता तिसऱ्या दिवशी एकदम छान झालेलं आहे. याचा आवाजसुद्धा छान कडकडीत येत आहे. ताटात संपूर्ण काढून घ्यायचं, आणखी मोकळं करायचं आणि आणखी सुकवायला ठेवायचं. तर लगेच सुकून जाईल आपलं मिश्रण. सर्वच ताटांमधील असंच काढून घ्यायचं. आपले 4 ते 5 ताटं भरले होते. सर्व ताटांमधील प्रीमिक्स आहे ते काढून झालेलं आहे. आता परत आपण याला सुकवायला ठेवणार आहोत. सलग 4 ते 5 दिवसापर्यंत आपलं प्रीमिक्स सुकून तयार झालेलं आहे. इथे एक वाटी आपण बदाम भाजून घेतलेली आहे. ती पावडर करायची. त्यामध्ये आंबा आणि साखरेचं सुकवून घेतलेलं मिश्रण घालायचं. आपण अर्ध यामध्ये घालणार आहोत आणि अर्ध साधंच ठेवणार आहोत. तर ह्याचा आधी पावडर करून घ्यायची.
अशा प्रकारे याची पावडर झालेली आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता उरलेलं जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरला फिरवून त्याची पावडर करून घेणार आहोत. अशा प्रकारे याचीसुद्धा पावडर तयार होईल. तुम्ही बघू शकता, यालासुद्धा रंग छान आलेला आहे. एकदम छान बारीक पावडर करायची. हवं तर चाळणीने गाळून घेऊ शकता आणि हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची आणि बरणीमध्ये ओला चमचा घालायचा नाही. आता ही तयार पावडर आहे. यापासून आपण मँगो मिल्कशेक बनवणार आहोत. त्यासाठी आपण मिक्सरमध्ये ही पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये थंडगार असं दूध घालायचं, काही बर्फाचे खडे घालायचे, मिक्सरला फिरवून छान एकत्र करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता याला दाटसरपणा आणि रंग किती छान आलेला आहे. ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे, त्यामध्ये हे ओतून घ्यायचं. असं थंडगार आपलं बदाम मँगो मिल्कशेक तयार झालेलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण पावडर कमी जास्त करू शकता. बदाम आणि प्रीमिक्स बारीक करताना आपण 5 ते 6 विलायची घातल्यामुळे त्याला स्वादसुद्धा छान आलेला आहे. आता बनवूया आपण मँगो ज्यूस किंवा मँगो फ्रुटीसुद्धा म्हणू शकता. आता ग्लासमध्ये ही दुसरी केलेली पावडर आहे ती घालायची आणि त्यामध्ये बर्फाचे तुकडे घालायचे, वरून थंडगार असं पाणी घालायचं, थोडं काळं मीठसुद्धा घालू शकता. तुम्ही बघू शकता, अगदी ताज्या मँगो ज्यूससारखाच आपला ज्यूस तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपले पिकलेल्या आंब्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.